सातारा जिल्ह्यातील विविध गुन्ह्यांमध्ये चोरीस गेलेल्या फिर्यादीचे दागिने एका कार्यक्रमामध्ये कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते फिर्यादींना हस्तांतरित करण्यात आले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाण्यांमधील अधिकारी अंमलदार यांनी नोव्हेंबर 2022 पासून दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी व इतर चोऱ्या असे एकूण 163 मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. या गुन्ह्यामधील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 442 तोळे सोने म्हणजेच 4 किलो 420 ग्रॅम असा एकूण 2,70,80,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या वार्षिक तपासणीचे औचित्य साधून पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी फुलारी यांच्या हस्ते गुन्ह्यातील तक्रारदारांना सोन्या चांदीचे दागिने परत करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये एकूण 4 किलो 420 ग्रॅम सोन्याचे दागिने तक्रारदारांना पुन्हा हस्तांतरित करण्यात आले आहेत. यावेळी तक्रारदारांनी सोन्या चांदीचे दागिने परत मिळाल्याने समाधान व्यक्त करत सातारा जिल्हा पोलीस दलाच्या कामकाजाचे कौतुक करून सुनील फुलारी यांचे आभार मानले. या कार्यक्रमास पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, पोलीस उपअधीक्षक गृह अतुल सबनीस, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर तसेच सातारा जिल्ह्यातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार उपस्थित होते. VM news Marathi, Satara.
Shaikh, जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, उपस्थित सर्व गणमान्य नागरिक, त्यांचे कुटुंबीय, पत्रकार बंधू भगिनी, ऑडिओ, व्हिडिओ आणि प्रिंट मीडियाचे सगळे आपण प्रतिनिधी, माझे उपस्थित सगळे पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, त्यांचे सहकारी आणि अंमलदार. हा एक चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि पोलिसांची एक पॉझिटिव्ह इमेज, सकारात्मक काम करतात पोलीस असं चित्र आपल्या समोर, नागरिकांसमोर आलं आणि कित्येक नागरिकांना आश्चर्याचा धक्का बसला की पोलीस चांगलं काम करतात. हे बाहेरचा आवाज येतोय, मेक शुअर करा. तर 10 वर्षापूर्वी त्यांचा चोरी झाली, त्यांनी सांगितलं, त्यांनी आशा सोडून दिली होती की काही परत मिळू शकतं.
नंतर एक ज्येष्ठ नागरिक आले, त्यांनी सुद्धा तेच सांगितलं की अशी काही चोरी झाल्यावर पोलीस काही परत मिळवून देतात असं समाजात मानणं नाहीये. कित्येकदा चोरी झाल्यावर रेल्वे स्टेशन, बस स्टँडवर पोलीसच कारणीभूत आहे असंही बहुतेकांना वाटत असतं. बहुतेक या सगळ्या समजाला किंवा गैरसमजुतीला तडा दिला असेल सातारा पोलीस दलाने असं मला वाटतं.
सर्व या ठिकाणी वेळोवेळी ज्यावेळेस मुद्देमाल परत दिला जाईल त्यावेळेस सर्वांनी सर्वांनी. यानंतर ट्रेझरी विभाग, वडूज पोलीस.
विनंतीला मान देऊन आज मुद्देमाल परत करण्याचा जो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतोय त्याच्यामध्ये ते सहभागी झाले आणि त्यांनी स्वतः या कार्यक्रमामध्ये त्यांच्या हस्ते किमती मुद्देमाल हा फिर्यादींना लोकांना परत केलेला आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमाच्या पाठीमागे माझे सहकारी ॲडिशनल SP Aanchal Dalal, PI LCB Lokar, त्यांची सगळी टीम, पोलीस स्टेशनचे सर्व प्रभारी या ठिकाणी आलेले आहे. होम DYSP Atul Sapre साहेब यांनी हा संपूर्ण कार्यक्रम आयोजन करण्यामध्ये मदत केली. वाडवेकर साहेब, अभिजित यादव, सगळ्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि थोडक्यात, कारण सर वार्षिक तपासणीसाठी आलेल्या त्यामुळे थोडक्यात सातारा जिल्ह्यामध्ये जी आम्ही कामगिरी केलेली आहे त्याचं वर्णन या ठिकाणी करतो. सर 2023 मध्ये सर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 15,138 गुन्हे दाखल झाले होते सर. त्याच्यामध्ये एकूण जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये डिटेक्शनचा जो प्रमाण आहे सर आमच्या जिल्ह्यामध्ये तो 92% आहे सर. त्याच्यामध्ये मागच्या वर्षी तुलनेमध्ये आम्ही वाढ केलेली आहे सर. त्याच्यामध्ये दारूबंदीचे गुन्हे व जुगारचे गुन्हे या दोघांमध्ये सर वाढ झालेली आहे आणि याच्यामध्ये एकूण 3,000 गुन्हे ची वाढ आम्ही भाग 6 मध्ये सर केलेली आहे सर. त्याचबरोबर सर मालमत्तेचे जे गुन्हे आहे सर त्याच्यामध्ये एकूण सर आपल्या जिल्ह्यामध्ये 1703 गुन्हे दाखल झाले होते सर. त्याच्यामध्ये 635 गुन्हे ह्या वर्षी जे आपण डिटेक्ट केलेले आहे सर. परंतु जे आपण गुन्हे बघताय सर आपल्या समोर, हे भरपूर असे गुन्हे आहेत सर जे आधीच्या वर्षाचे गुन्हे आहेत, 2021चे, 22चे, 14चे, 15चे गुन्हे आहेत सर, 10-10 वर्ष आधीचे गुन्हे आहेत. त्यांना देखील सर यावर्षी आपण डिटेक्ट केलेला आहे, लोकांना त्यांचा जो मुद्देमाल आहे सर तो परत केलेला आहे सर.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.